गुन्हेगारी कर मेरे सामने अशी गुन्हेगारीची आमचं तंड खूप मोठी खूप झाली कोणी अशी गुन्हेगारीची काढू अशी आमची विनंती आहे सर्वांना यो, यो एसी फोर्टी टू इन द हाऊस नाशिक गुन्हेगारी विषय चेक हे गुन्हेगारी बातमत कर मेरे सामने त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकारची रील बनवू नका नाहीतर सर्वांवर कारवाई होईल नाशिक जिल्हा जिल्हा नाशिक जिल्हा जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची डील कधी टाकल्या जाणार नाही अशी चूक आमच्याकडं कधी होणार नाही प्रकारचा गुन्हा करणार नाही कधी कोणता गुन्हा आमच्याकडनं